सुस्वागतम प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यामध्ये चक्क आता समर हा स्वानंदीचा बायको म्हणून स्वीकार करताना आपल्याला दिसणार आहे आणि त्यामध्ये तो कसा आता बायकोचा स्वीकार करणार आहे, स्वानंदीवरती परत आता असा कोणता आरोप येणार आहे आणि पुराव्यासकट स्वानंदी आता ते आरोप फेटाळून कसे लावते आणि पंधरा लाख रुपये चोरणारा खरा चोर बघा असे म्हणत स्वानंदी आता खऱ्या चोराला कसे समोर समोर आणते आणि जेव्हा आता सत्य समोर समोर येते, स्वानंदीवरती आळ घेऊन स्वानंदीला बदनाम करणाऱ्या आता राजवाड्यांच्या घरी कसा मोठा धमाका उडतो आणि शब्बास बायको असे म्हणत समर आता पंधरा लाख रुपये चोरणाऱ्या त्या व्यक्तीला कसा जेलचा रस्ता दाखवतो आणि इकडे मल्लिका अर्पिताची हवा टाईट करत समर आता रोहनच्या ताईची आता स्वानंदीला कशी बायको बनवतो हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हुशार स्वानंदी आजीवरचा विश्वास पुन्हा मिळवण्याकरता आणि झालेली चूक पुन्हा होऊ नये यासाठी आता कोणती काळजी घेते आणि ती काळजी घेत असताना आता आता पंधरा लाख रुपये तिजोरीतून काढून घेणारा चोर कसा आता स्वानंदी समोर येतो आणि स्वानंदी आता पुराव्यासकट ते कसे सिद्ध करते हे या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. त्यामध्ये आता स्वानंदीला तोंडावर पाडण्यासाठी मल्लिका अर्पिताने केलेला प्लान आणि तो म्हणजे आता स्वानंदी सत्यनारायण महापूजेसाठी बनवत असलेल्या शिऱ्याचा प्लान. स्वानंदीच्या त्या शिऱ्यामध्ये आता पिठी साखरेऐवजी मल्लिकाने मोठ्या शिताफीने डाव रचून मीठ टाकून ठेवलेलं असतं, पण हुशार समरने त्यावेळेस राजवाड्यांची इज्जत वाचवून पुन्हा आता दुसरा शिरा बनवून स्वानंदीला वाचवलेलं असतं. एवढं सगळं होऊनही लोक आपल्याला बोलले कसे नाही याचा विचार जेव्हा स्वानंदीच्या डोक्यात येतो तेव्हा आता समरने स्वानंदीला सगळी हकीकत सांगितलेली असते आणि ऐन वेळेत जर मी शिऱ्याची टेस्ट केली नसती तर आज काय होऊन बसलं असतं असे समर आता स्वानंदीला बोलतो. तेव्हा स्वानंदी समरचे आभार मानते आणि खरंच समरमुळेच आज आपण वाचलो हे सत्य स्वानंदीला समजतं. आणि इकडे आता आपला डाव पुन्हा फिसकटला, यामुळे मल्लिका अर्पिताला धक्का बसलेला असतो. पण आता त्यानंतर आजीने रात्री गोंधळाची विधी करण्याचे ठरवलेले असते आणि त्याच वेळेस इकडे अंशुमनने दुसरा मोठा पराक्रम केलेला असतो आणि तो म्हणजे कंपनीतून अंशुमनने आता वरचेवर पंधरा लाख रुपये कॅश काढलेली असते आणि ही गोष्ट आता आनंदच्या लक्षात येते. समर ज्या वेळेस आता लग्नाच्या गडबडीत घरी होता त्याच वेळेस अंशुमनने कंपनीत येऊन पंधरा लाख रुपयाचा गैरव्यवहार कर केला.
हे आता अंशुमनला समजताच अंशुमनने ते आता समोर समोर आणलेले असते. आणि इकडे आता अंशुमन हा पंधरा लाख रुपये त्याने जुगारामध्ये लावून आता पंधरा लाख रुपयाचे तीस लाख रुपये अंशुमनला आलेले असतात खरे. तेव्हा आता अंशुमन खुश होतो आणि पुन्हा ते तीसही लाख रुपये त्याने जुगारात लावलेले असते. आणि इकडे आता अंशुमन जुगारा खेळायला लागला, यामुळे मल्लिकाला धक्का बसतो. अंशुमन आता काही ऐकत नसतो. अंशुमनला आता पैशाची हाव सुटलेली असते. आता अंशुमनने तीस लाख रुपये जुगारात लावताच त्याला फोन येतो आणि अंशुमन तीस लाख रुपये जुगारात हरतो आणि एका झटक्यात अंशुमन भिकारी होतो. आणि रागाने अंशुमन आता बेडरूममध्ये येतो. अंशुमन तीस लाख रुपये जुगारात हरला हे सत्य जेव्हा मल्लिकाला सांगतो, मल्लिकाच्या पायाखालची तर जमीनच सरकलेली असते. आणि त्याच वेळेस समरने आता अंशुमनला फोन करून विचारलेले असते की अंशुमन, तू कंपनीतून पंधरा लाख रुपये घेतलेस ना, तेव्हा कशासाठी घेतले तू? आणि आत्ताच्या आत्ता एक तासाच्या आत कंपनीच्या ऑफिसमध्ये येऊन ते पंधरा लाख रुपये भरून टाक असे समरने अंशुमनला सांगितलेले असते. ते ऐकताच आता अंशुमनला धक्का बसतो आणि आता पंधरा लाख रुपये कुठून आणायची, अंशुमनला धक्का बसतो. त्याच वेळेस इकडे आता आजीने स्वानंदीला बोलावलेलं असतं आणि रात्री गोंधळाचा विधी असल्यामुळे आता आजी तिजोरी खोलून त्यातील दागिने बाहेर काढते आणि ते सगळे दागिने आजी स्वानंदीला दाखवते. आजी म्हणते, स्वानंदी अगं रात्री हे राजवाड्यांचे पारंपरिक दागिने आहे आणि हे सगळे या राजवाड्यांच्या सोनीसाठी म्हणजे तुझ्यासाठी आहे, तेव्हा हे सगळे दागिने तू रात्री गोंधळाच्या विधीमध्ये घाल. स्वानंदी सुरुवातीला नकार देते, पण आजी म्हणते की मी तुला सांगते ना, ये दागिने तू घाल आणि त्यानंतर पाहिजे तर तू मला पुन्हा दे. स्वानंदी म्हणते ठीक आहे. आणि आता आजीने स्वानंदीला त्या तिजोरीचा असेच कोड सांगितलेला असतो आणि ती तिजोरी उघडून दागिने काढलेले असतात. आणि ज्यावेळेस ही घटना घडते त्यावेळेस अर्पिताने भिंतीला कान लावून आता आजी स्वानंदीचे बोलणे ऐकलेले असते. आता पटकन स्वानंदी ते दागिने घेऊन तिच्या बेडरूममध्ये जाते. स्वानंदी विचार करते की पहिल्यांदा आपल्याला आजीने दिलेल्या बांगड्या टिकवता आल्या नाही आणि जबाबदारी सांभाळता आली नाही, पण आता ही चूक पुन्हा होऊ द्यायची नाही आणि काही करून आजीचा विश्वास मिळवायचाच. इकडे अर्पिता ते सगळं बघून पटकन आता मल्लिकाकडे येते, पण त्याच वेळेस अर्पिताला अंशुमन जुगारात तीस लाख रुपये हरलाय आणि त्याचबरोबर पंधरा लाख रुपयाची अंशुमनची कंपनीतील चोरी समरदादानी पकडली हे सत्य अर्पिताला समजते. आणि आता अंशुमनला पुन्हा पन पंधरा लाख रुपये ती समरदादानी कंपनीत भरावायला सांगितलेले असते हे देखील आता अर्पिताला समजते. आता पैसे तर गेले आणि पैसे कुठून भरायचे असा प्रश्न मल्लिका अर्पितासमोर उभा राहिलेला असतो.
आता काय करायचं, अंशुमनला कसं वाचवायचं? तेव्हा आता अर्पिता म्हणते की एक एक गोष्ट जर आपण केली तर अंशुमन दादाला पंधरा लाख रुपये कंपनीत भरता येऊ शकतात. पटकन अंशुमन म्हणतो, काय सांग. आता अर्पिता म्हणते की त्या स्वानंदीला आजीने सगळे दागिने रात्री गोंधळाच्या विधीमध्ये घालायला दिलेत आणि त्यावेळेस मी चोरून बघितलं तर आता ज्यावेळेस आजीने तिजोरी उघडली होती ना, तिजोरी पूर्ण पैशाच्या बंडलने भरलेली आहे मॉम, आणि ती तिजोरीतील पैसे आपल्याला मिळू शकतात, कारण अजूनही ती तिजोरी तिथेच उघडी आहे. इकडे आजी आता त्या रूममधून बाहेर गेलेली असते. स्वानंदी ते दागिने बघते आणि आता स्वानंदी विचार करते की हे जे दागिने आहे त्याचे आपण फोटो काढून ठेवूयात. आणि त्यानंतर इकडे स्वानंदी आता तिचा मोबाईल तिथेच आता लावून त्या दागिन्याचा आता व्हिडिओ काढू लागते आणि त्याच वेळेस आता स्वानंदीला आजी हाका मारते आणि तसाच तो व्हिडिओ आता तो मोबाईल चालू राहून स्वानंदी बाहेर जाते आणि त्याच वेळेला अंशुमन आता अर्पिताला घेऊन पटकन आता त्या रूममध्ये येतो आणि त्या रूममध्ये आता कोणी नसताना पटकन अंशुमन आता तिजोरीपाशी जातो. तिजोरीची आता लॉक उघडेच असल्यामुळे अंशुमन तिजोरीचा दरवाजा उघडतो आणि बघतो तर काय, तिजोरीमध्ये खूप पैसे असल्याचे अंशुमनला समजते. पटकन आता अंशुमन बॅग आणून त्यातील आता बरेचसे पैशाचे बंडल बॅगमध्ये भरतो आणि तसाच तिथून निघून जातो. आणि अंशुमनने तो पैसे घेतल्याचा सगळा व्हिडिओ स्वानंदीने आता तिथे ठेवलेल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेला असतो. इकडे आता स्वानंदी आजीकडून येऊन पुन्हा ते दागिने आणि मोबाईल घेऊन आता बेडरूममध्ये निघून जाते. इकडे आता समर घरी येतो. समर घरी येता क्षणी इकडे समरने सुद्धा आता रात्रीच्या गोंधळाची सगळी तयारी के करून आता नवीन कपडेही घातलेले असतात. पण त्याच वेळेस समर आता तिजोरी उघडतो आणि बघतो तर काय, तिजोरीत आता पैसे ठेवले होते ते पैसे गायब झाल्याचे समरला समजते. पटकन समर आता आजीला बोलावतो आणि म्हणतो की आजी, अगं यातील पैसे कुठे? मी यात बरीचशी कॅश आणून ठेवली होती. तेव्हा आजी म्हणते, मला काय माहिती. समर म्हणतो, असं काय करतेस आजी, अगं या तिजोरीचा असेच कोड फक्त तुला आणि मलाच माहिती आहे ना. तेव्हा आता आजी विचारात पडते आणि आजी म्हणते की अरे, स्वानंदीला मला दागिने द्यायचे होते तेव्हा हा असेच कोड मी स्वानंदीला सांगितला होता. आता समरला धक्का बसतो आणि समर म्हणतो, झालं, आणि आता पुन्हा या रोहिणीच्या ताईने पंधरा लाख रुपये चोरी केली वाटतं. आजी म्हणते, असं काय बोलतो रे समर, स्वानंदी अशी नाही करणार. तेव्हा आता स समर म्हणतो की लग्नाच्या बांगड्याचं काय झालं माहिती आहे ना तुला आजी, या लोकांवर आता माझा विश्वासच राहिला नाही. आजी म्हणते, हे बघ पिंट्या, स्वानंदीला विचारते आणि पटकन आता आजी स्वानंदीला विचारते आणि म्हणते की या तिजोरीमध्ये कॅश होती स्वानंदी, मी तुला दागिने दिले, तुला आशिष कोड मी सांगितला, पण ते तिजोरीमध्ये समरने ठेवलेली कॅश नाही आहे गं. तेव्हा आता स्वानंदीला धक्का बसतो. स्वानंदी म्हणते की आई, तुम्ही मला जे दागिने दिले ते दागिने मी बघितले आणि मी लगेच बेडरूममध्ये गेले. मला काय माहिती, मी तिजोरीकडे बघितलंही नाही. तेव्हा आता पटकन ती आजी म्हणते की बरं जाऊ दे स्वानंदी, तू तुझं आवरून घे आणि आता गोंधळाच्या विधीला सुरुवात होईल, आपण हे नंतर बघूयात. आता मात्र स्वानंदीला आजीचे ते बोलणे सलत असते. इकडे गोंधळाला सुरुवात होते आणि समर आता स्वानंदीसोबत पूजेला बो बसतो. स्वानंदीच्या मनात मात्र त्या पैशाचाच विचार चालू असतो. देवाला प्रार्थना करत आता स्वानंदी म्हणते की देवा, या घरच्या लोकांवर माझा प पै परत लवकरात लवकर विश्वास बसू दे आणि या राजवाड्यांच्या घरी माझा विश्वास बसून लवकर मला सुद्धा या लोकांचा विश्वास संपादन करू दे. माझ्या बाबतीत काहीतरी विचित्र घडू राहिले देवा, यातून मला तू बाहेर काढ आणि त्या पैशाची ज्याने कोणी चोरी केली त्याला लवकरात लवकर पकडू दे. आणि त्यानंतर इकडे आता पूजा होता क्षणी मात्र समर काही केल्या त्याच्या मनातून ते पैशाचं खूळ काही जात नसतं. इकडे अंशुमनने ते पैसे आणून आता अंशुमनला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता स्वानंदीसुद्धा बेडरूममध्ये येऊन विचार करते. तेव्हा आता समर म्हणतो की मला माहिती आहे रोहनच्या ताई, ते पैसे तुम्हीच घेतले असतात, कारण या तिजोरीचा आशिष कोड फक्त आजी आणि मला माहीत होता. आजीने तो तुम्हाला सांगितला, मग तिघांशिवाय तिजोरी उघडली कशी? आता स्वानंदीला सुद्धा काही बोलता येत नसतं आणि पटकन स्वानंदी तिचा मोबाईल उघडते. पण आता तो मोबाईल उघडताच त्या मोबाईलमधील व्हिडिओ आता स्वानंदी समोर येतो. स्वानंदी बघते तर काय, आपण ते दागिने बघत असताना त्या दागिनेचा व्हिडिओ आता काढत असताना अंशुमन तिथे कसा आला आणि अंशुमनने तिजोरी उघडून कसे ते पैसे बॅगमध्ये भरून निघून गेला हे त्या व्हिडिओमध्ये बघून स्वानंदीला धक्का बसतो आणि पटकन स्वानंदी तो व्हिडिओ आता समरला दाखवते आणि म्हणते की बघा, पंधरा लाख रुपये चोरणारा चोर सापडला आणि तो हाच. समर तो व्हिडिओ बघतो आणि समरला राग येतो. रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेला समर आता मोठ्या आवाज करून अंशुमनला बोलावतो. धड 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 पळतच आता मलिका अंशुमन खाली येतात. अंशुमन आता समर समोर येताच म्हणतो, काय झालं दादा? समर मोठ्याने ओरडत म्हणतो, काय झालं? सनकन समर आता अंशुमनच्या कानाखाली टेकवतो आणि म्हणतो की माझ्या तिजोरीतील पैसे कुठे गेले आणि एवढंच नाही तर कंपनीतले पंधरा लाख रुपयेसुद्धा तूच घेतले. अंशुमन म्हणतो की काय बोलतोयस दादा? अरे मी तुझ्या तिजोरीला का तुझ्या तिजोरीतून पैसे घेऊ? मला तुझ्या तिजोरीचा कोड तरी माहिती आहे का रे दादा? तेव्हा आता समर म्हणतो की मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करू नकोस आणि जादा नाटक करू नकोस अंशुमन.
ताबडतोब तिजोरीतील पैसे घेतलेले ना आणून दे. अंशुमन आता मल्लिकाकडे बघतो आणि अंशुमन म्हणतो, दादा अरे मी कशी घेणार पैसे? पुन्हा आता समर अंशुमनच्या दुसऱ्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की बघायचंय तुला पैसे तू घेतले नाहीस. तर आजी आणि मी स्वानंदी तिथे येतात. तेव्हा आता समर तो व्हिडिओ अंशुमनला दाखवतो आणि आजीला दाखवतो आणि त्यामध्ये आता अंशुमनने तिजोरीतून कसे पैसे काढले याचा तो व्हिडिओ बघताच आजीलाही राग येतो. आणि इकडे आता अंशुमन आता ताबडतोब ती पैशाची बॅग समरकडे आणून देतो. तर तोपर्यंत समरने फोन करून पोलिसांना बोलावलेलं असतं. तेव्हा आता अंशुमनला डायरेक्ट जेलचा दरवाजा दाखवून इकडे आता समरने पुन्हा आता स्वानंदीची माफी मागितलेली असते आणि स्वानंदीवर आपण एवढा आरोप केला हे आज याचा आता समरला वाईट वाटतं. तेव्हा लगेच स्वा स्वानंदीवरचा विश्वास आता आजीचा आणि समरचा दुपटीने वाढलेला असतो आणि स्वानंदीने मोठी करामत करून पंधरा लाख रुपये चोरणारा खरा चोर समर समोर आणलेला असतो. तर आता स्वानंदीला बायको बनवून समर हा कसा स्वानंदीचा विश्वास संपादन करतो हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.